Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय हेल्दी आणि टेस्टी असे कुरकुरीत कच्च्या केळ्याचे कटलेट बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. एकदा जर हे कटलेट तुम्ही करून बघितले आणि मुलांना चारले ना, तर तुम्हाला नेहमी नेहमी कटलेट बनवण्याची फरमाईश राहील. एवढे टेस्टी असे हे अगदी कमी वेळात कटलेट बनतात. शिवाय कच्च्या केळामध्ये आपल्याला भरपूर फायदा मिळतो. कच्च्या केळापासून हार्ट पेशंटसाठी किंवा शुगर पेशंटसाठी खूप फायदेशीर आहे कच्चे केळं. तर कटलेट बनवण्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. इथे छान कच्ची केळं घेतलेली आहे, मस्त हिरवीगार अशी केळं आहेत. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, बारीक चिरलेली 2 हिरवी मिरची, 1 चम्मच जिरं, अर्धा चम्मच मोहरी, काळी मिर्च पावडर घेतली आहे म्हणजेच मिरेपूड घेतलेली आहे, चिली फ्लेक्स अर्धा अर्धा चम्मच, बारीक करून घेतलेला सांबार, 1 चम्मच पांढरी तीळ, आमचूर पावडर अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ. एवढं साहित्य आपल्याला कटलेट बनवण्यासाठी लागणार आहे. तर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालू. तर तेल खूप जास्त घालायचं नाही, अगदी कमी तेलामध्येच आपली ही रेसिपी बनणार आहे. तर अर्धा पळी इथे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं, आता यामध्ये जिरं मोहरीची फोडणी घालू. तर बघा मस्त इथे आपली फोडणी बसलेली आहे. यामध्ये पांढरे तीळ घालू, बारीक करून घेतलेलं हिरवी मिरची टाकू आणि छान परतवून घेऊ. खूप कमी वेळामध्ये हे कटलेट हे बनतात आणि खूप मस्त वाटतात खायला. लहान मुलांच्या डब्यावर, टिफिनवर आपण हे देऊ शकतो आणि अधूनमधून असंही आपण करू शकतो. अगदी कमी वेळामध्ये खूप छान टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो. तर आता या फोडणीमध्ये आपण पाणी घालू. तर इथे 1 वाटी मी रवा घेतलेला आहे, त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे, पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये काळी मिर पावडर आणि चिली फ्लेक्स घालू, आमचूर पावडर घालू, चवीनुसार मीठ घालू आणि वरून सांबार घालू. आता हे पाणी आहे ना छान उकळायसाठी आपण ठेवून देऊ. खूप जास्त मेहनतही लागत नाही आणि आपले कटलेटसुद्धा खूप छान टेस्टी असे होतात. तर इथे बघा 3 केळी घेतलेले आहे, पण मी इथे 3 केळीचा वापर करणार नाही. मी आधी 2च केळी आपण या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. तर 2 केळी इथे माझ्या सोलून झालेल्या आहेत.
कारण एक वाटी रव्याला 2 वाटी आपण पाणी टाकलेलं आहे. तर इथे मी 2च केळी टाकणार आहे या कटलेटच्या मिश्रणामध्ये. तर आता इथे केळी छान सोलून झालेलं आहे. आता या किसणीने आपण केळीला किसून घेऊ. अगदी पटापट आपल्याला हे छान किसून घ्यायचं आहे, नाहीतर केळी आहे ना काळी पडतात, त्यामुळे अगदी पटापट हात चालवायचा आहे. अशा प्रकारे आपण बटाट्याचे सुद्धा कटलेट बनवू शकतो, पण आता सध्या केळीचा सीझन आहे आणि आपण केळीपासून भरपूर रेसिपी केल्या असेल आणि खाल्ले असतील, पण असे कटलेट तुम्ही नक्की करून बघा, खूप छान टेस्टी वाटतात. मुलांना तर अतिशय आवडतात, अगदी चवीने हे कटलेट खातात. टोमॅटो सॉससोबत असे गरमागरम कटलेट असले तर खूप मस्त वाटते. तर आता या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण हा किसून घेतलेली केळी आहे ना हे टाकून देऊ, केळीचा किस, आणि छान शिजवून घेऊ. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि नक्की तुम्ही हे केळीचे कटलेट तुम्ही घरी करून बघा. मार्केटमध्ये जर तुम्ही कटलेट जर मागितले ना केळीचे कटलेट तर तुम्हाला मिळणारसुद्धा नाही आणि एवढे टेस्टी लागणारसुद्धा नाही मिळाले तर. तर बघा इथे आपण छान हळद घालू. इथे आपले केळी छान शिजण्यातच आलेले आहे. केळी शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकनच शिजते. तर 1 ते 2 मिनिटपर्यंत मी छान हे शिजवून घेत आहे. यावर मी झाकण झाकून घेतलेलं होतं. तर बघा ही वाटी, या वाटीने मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि याच वाटीने आपण पाणीसुद्धा घेतलेलं होतं. तर ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे ना त्याच वाटीने पाणी टाकायचं. तर आता रवा खूप जास्त शिजवायचा नाही, कारण आपण हे कटलेट आहे ना छान तळून घेणार आहोत, त्यामुळे रवा खूप जास्त शिजवून घ्यायची काही गरज नाही. तर इथे मी गॅस बंद करते. असं छान केळीच्या किसामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि झाकून घेऊ 2 ते 3 मिनिटपर्यंत याला थंड करून घेऊ आणि थंड झालं की याचे कटलेट करून घेऊ. तर आता छान हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे मी हातावर थोडं तेल घेतलेलं आहे आणि छान व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ, छान एकजीव करून घेऊ हे मिश्रण.
केळीचे चिप्स, केळीची भाजी आणि अजून काही बऱ्याच रेसिपी असेल, पण तुम्ही कटलेट केले की नाही तर मला माहीत नाही, पण नक्की तुम्ही अशा प्रकारे कटलेट करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान वाटते हे कटलेट. तर बघा अशा प्रकारे एक एक गोळा घेऊन छान अशा प्रकारे लांब आकार द्यायचा आहे. तर इथे मी छान सिलेंडर शेपमध्ये करून घेत आहे. याच आकारात करायचे असं काही नाही, आपण गोल पण करू शकतो. तर इथे मी असे छान कटलेट्स तयार करून घेतले. आता तेलामध्ये छान टाकून देऊ, तळून घेऊ. छान लालसर रंगावर येईपर्यंत आपल्याला छान हे कटलेट तळून घ्यायचे आहे. बघा मस्त इथे सुगंध येत आहे छान तळण्याचा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती मस्त असे आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. काहीतरी असं वेगळं करायचं म्हटलं तर आपण हे करू शकतो. आणि बघा किती छान असे हे कटलेट दिसत आहे. दिसायला सुद्धा खूप मस्त दिसत आहे, खायला तर अप्रतिम वाटते. तर गरमागरम असे कटलेट आणि टोमॅटो सॉससोबत नक्की तुम्ही असे कटलेट बनवून बघा. अशा प्रकारे आपण बाकी कटलेटसुद्धा छान तळून घेऊ. तर इथे आपले कटलेट मस्त तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करू. अगदी आतपर्यंत पोकळ आणि छान कुरकुरीत असे हे कटलेट झालेले आहेत. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.